विश्वजीत मदने, बारामती कुस्ती केंद्र, मुंबई महापौर केसरी भारत मधने असाचा पट्टा. शिवाजीराव देवकाते साहेब यांच्याकडून रोख 500चं बक्षीस आलेलं इथं. उपसरपंच संकेत दळवी साहेब यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेलं आहे. संकेत दळवी साहेब, मी आपला आभारी. मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागते मैदाना. पंच म्हणून महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वासाद यांची नेमणूक झालेली. नाही नाही, अजून कुस्त्या 2-3 आहेत साहेब, दोन तीन कुस्त्या आहेत. पोस्टरवरली कुस्ती ही 3 नंबरची कुस्ती आहे साहेब, नोंद घ्या सगळ्यांनी. आणि बसून घ्या तर सगळे बसा, बसून घ्या सगळे, बसून घ्या, बसा खाली सगळे, विनंती आहे माझी, बसा, बसून कुस्ती बघा. चितपट कुस्ती करावी लागणार दोघांना आणि चितपट कुस्ती होणारी, कारण कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. वा वा, खणखणीत दंड वाजलेला आहे. कुस्तीला सुरुवात झालेली. तुमच्याकडे शिवाजी देवकाते साहेब यांच्याकडून 500चा बक्षीस आलेला आहे. लहू देवकाते माजी चेअरमन यांच्याकडून 100 रुपये तुमच्याकडे ठेवा. रसूलभाई यांच्याकडून 100, संकेत दळवी 100, लक्ष्मण नाना कोपनर 100, नवनाथ वाघमोडे साहेब 200, पोपटभाऊ देवकाते 100, बरोबर. अमोल भैया परदेशी 500 रुपये दिलेले रोख ह्यांच्याकडे द्या. किरण वाघमोडे 100, बरोबर. अमर भैया परदेशी सरपंच यांच्याकडून 500, किरण देवकाते 100.
फिरते राहा.
एक मिनिट, बाळासाहेब देवकाते यांच्याकडून 100. हो, हनुमंत अण्णा कोपनर यांच्याकडून 100, बाळासाहेब दळवी यांच्याकडून 100. जरा मागं सरका, कुस्ती बघू द्या. गावचं पाकिट आहे, तयार आहे पाकिट. आज या गावानं सगळ्याला खुश केलेलं आहे, कुणाला नाराज केलेलं नाही. टाळ्या करा सगळ्यांनी गावासाठी, टाळ्याच्या गजरात स्वागत करा. आणि सगळ्या गावचे 8000 आहे, सगळ्या कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत. नोंद घ्या जरा, आजोबा थांबा, गडबड नको इथं. 10,000, 10,000.
राजाराव वाळके साहेब यांच्याकडून 100. अण्णा, बक्षीस घ्या.
उस्ताद, फिरत राहा.
विश्वजीतनं कब्जा घेतलेला. बाळासाहेब बाबा मदने यांचा चिरंजीव आहे. अमोलाबा मदने यांचा पुतण्या येतो. मुंबई महापौर केसरी भारत मदनेचा पठ्ठा त्यांचा पुतण्या आहे. बाळासाहेब गोपने यांच्याकडून 100. खरोखर कुस्त्या जोडल्या, ह्या सगळ्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं आज कौतुक केलं पाहिजे. थोड्या दिवसात नियोजन केलेलं आहे, 5-6 दिवसातच नियोजन केलेलं आहे आज आणि काय कुस्त्या जोडलेल्या आहेत. अरे अरे बापरे, पलीकडं मुंबई.